मतदारसंघ निवडणूक लागलेली आहे. देगलूर बिलोली मतदारसंघात आज 70 वर्षानंतर बच्चूभाऊ कडू साहेबांचं नेतृत्व आम्हाला लाभणार आहे. प्रहार जनशक्ती पक्ष व परिवर्तन महाशक्ती आघाडीचे अधिकृत उमेदवार सुभाषरावजी साबणे साहेब यांच्या प्रचार सभेसाठी आलेले माजी मंत्री तथा अपंगत्व, शेतकरी व कष्टकरी या सर्वांचे लाडके नेतृत्व व सर्वांना सोबत घेऊन चालणारे व विधानमंडळात आपल्या आवाजाने विधानमंडळ गाजवणारे बच्चूभाऊ कडू यांचं मोठ्या टाळ्याच्या गजरात स्वागत करावं. तसेच आपले उमेदवार, लाडके उमेदवार सुभाषरावजी साबणे साहेब, शिंदे साहेब, राजेंद्र पाटील शिंदे साहेब, सय्यद रियाजभाई, तसेच नाव गजानन पाटील चव्हाण साहेब, AG Qureshi ज्येष्ठ पत्रकार, तसेच सुनील येंबळवार साहेब, तमाम जमलेले इथं पत्रकार बांधव व माता भगिनी व बंधूंनो, आज देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघाची निवडणूक जाहीर झाल्यानंतर देगलूर बिलोली विधानसभा या 70 वर्षात काय विकास केलं प्रस्थापित पक्षांनी, या त्यांना उत्तर द्यायची गरज आहे. त्यामुळे ती जनतेसमोर येणार नाहीत, येणार नाहीत आणि येणार नाहीत. सुभाषरावजी साबणे साहेब यांनी मागील 5 वर्ष बिलोली देगलूर विधानसभा मतदारसंघाचं नेतृत्व केलं. त्यांचं काम 5 वर्षात मोलाचं राहिलेलं आहे. बिलोली शहरात न झालेलं, मोडकळीस आलेलं कधी कोणाच्या अंगावर पडेल काय सांगता येत नाही. बिलोली बस स्थानकाचा एवढं भव्य दिव्य इमारत सुभाषरावजी साहेब साबणे यांच्या नेतृत्वात झालेलं आहे. बिलोली उपजिल्हा रुग्णालय करण्याचा, श्रेणीवर्धक देण्याचं काम सुभाषरावजी साबणे साहेब यांनी केलेलं आहे. कुंडलवाडी बसस्थानक असो, कुंडलवाडी ग्रामीण रुग्णालय असो, या अजून बिलोली नगर परिषदेमध्ये, नगर परिषदेच्या वरती भागात दत्त टेकडीचं काम, गार्डन जे केलेलं आहे, सुभाषराव साहेबांनीच केलेलं आहे. बिलोली शहराला काँग्रेस पक्षानं आपलं बालेकिल्ला म्हणत आहे 70 वर्षापासून. तुम्ही काय केलं देगलूर बिलोलीला, हे विचार करा तुम्ही.
आज 70 वर्षानंतर बच्चूभाऊ कडू यांचं नेतृत्व आलेलं आहे. मी माजी नगरसेवक जावेद कुरेशी, मी 70 वर्षापासून माझे आजोबा, पंजोबा, बाप सगळेजण काँग्रेस पक्षाचं काम केलं. फक्त बच्चूभाऊ कडूंचं चेहरा बघून मी याकडे वळलेला आहे. ते विधानसभेत जेव्हा बोलतात, अपंगत्व, शेतकरी, अल्पसंख्याक, प्रत्येक समाजाचं नेतृत्व खंबीरपणाने करतात. भारतीय जनता पक्ष असो सत्तेत, काँग्रेस असो का शिंदे असो, शिवसेना असो, प्रत्येक पक्षाच्या डोळ्यात डोळा घालून बोलणारं नेतृत्व फक्त एकच आहे विधानसभेत, बच्चूभाऊ कडू. यामुळं सर्वांनी आपल्याला त्यांना भरघोस मतांनी सुभाष साबणे साहेबांना विजयी करायचं आहे. खास करून मी मुस्लिम समाजाला विनंती करतोय, देगलूर बिलोली विधानसभेच्या, तुम्हाला 70 वर्षात शादीखाना मिळालेला नाही. आठवण ठेवा, कोणत्याही कब्रस्तानाला निधी कोणी दिलेला नाही. फक्त इलेक्शनच्या वेळेस मुस्लिम समाजाला इकट्ठा करायचं, मतदान घ्यायचं, 5 वर्ष फोन उचलायचं नाही. ते आज आपल्याला भरून काढायचं आहे. वेळ आलेली आहे. खास करून मुस्लिम समाजाला माझी पोटतिडकीने विनंती आहे, यांना जाब विचारण्याची वेळ आपल्याकडे आलेली आहे. बच्चू भाऊ, तुम्ही आलात, आमचं भाग्यच म्हणावं लागेल, भाग्यच म्हणावं लागेल. खरोखर आम्ही विधानसभेत 25 वर्षापासून आम्ही तुम्हाला बघतोय. अमरावती जिल्ह्यात काय काम आहे हो तुमचं? महाराष्ट्र राज्यात कुठं काम नाही तसलं काम होते. प्रत्येक ग्रामपंचायतीला आमदाराची रावटी लागते, तिथं तलाट्यापासून डिप्टी कलेक्टर रांगेत राहतात. एखादी एखादी फाईल घेऊन जायची, डायरेक्ट बाहेर सर्टिफिकेट घेऊन निघायचं. आपल्याकडे काय राहते? मंडळ अधिकाऱ्याला फोन करा, तलाट्याला फोन करा, याला फोन करा, त्याला फोन करा. ती आमदाराची रावटी या देगलूर बिलोली विधानसभेत पण सुरू करावी ही माझी अपेक्षा आहे. गोरगरीब जनतेला कोणाला अधिकाऱ्यापासून त्रास होणार नाही याची हमी घ्यावी आणि साबणे साहेबांना आपल्याला प्रचंड मतांनी विजयी करायचा आहे. मी मुस्लिम समाजाच्या वतीनं जाहीर पाठिंबा देतो. साबणे साहेब, तुम्ही 100% निवडून येणार, निवडून येणार म्हणजे निवडून येणार. ये जनसम्राट बघा, ये जनसम्राट बघा लोकांनी, बच्चूभाऊ बघून घ्या. साबणे साहेबांना विजयी केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. मोठ्या टाळ्या वाजवा. बच्चू भाऊ, तुम आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं।
बच्चू भाऊ, तुम आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं।
साबणे साहब, तुम आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं।
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, जय संविधान.